उद्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ यांच्या जाहीर सभेसाठी अंबाजोगाई या ठिकाणी येत आहेत आणि सभा संपल्यानंतर माझ्या निवासस्थानी सदिच्छा भेट देण्यासाठी ते येत आहेत. ते माझ्या घरी येत असल्यामुळं ते माझ्यासाठीच एक माझं भाग्य आहे, कारण पवारसाहेब माझ्या घरी येत असल्यामुळं मला जो आनंद या ठिकाणी होत आहे ती मी कोणत्याही शब्दात सांगू शकत नाही, एवढा आनंद मला त्या ठिकाणी झालेला आहे. आणि पवारसाहेब सभेला येत असल्यामुळं केज मतदारसंघातील सर्व जनतेला या ठिकाणी नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या जाहीर सभेसाठी उपस्थित राहो. सर्वांची केज मतदारसंघ व बीड जिल्ह्यातील सर्व जनतेची मनापासून इच्छा होती की पवारसाहेबांनी बीड जिल्ह्यामध्ये प्रचारासाठी आलं पाहिजे. पवारसाहेबांना पाहण्यासाठी आणि पवारसाहेबाला ऐकण्यासाठी सर्व मतदार बंधू भगिनी उत्सुक आहेत आणि त्यांची जी म्हणजे इच्छा होती ते पूर्ण करण्याचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब या ठिकाणी करणार आहेत. सभा संपल्यानंतर माझ्या घरी भेट झाल्यानंतर ते मुक्कामाला अंबाजोगाई या ठिकाणी थांबणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते या अंबाजोगाई येथून त्यांचं पुढील कार्यक्रमासाठी ते जाणार आहेत.
साठेसाहेब, शरद पवार जेव्हा राष्ट्रवादी फुटली तेव्हा तुम्ही जिल्ह्यामधून म्हणजे बीडचे आमदार असतील, मात्र माजी आमदारापैकी तुम्ही एकमेव साठे पवार साहेबांसोबत होतात आणि त्यांचेही त्या संदर्भात अनेक वेळा त्यांनी तुमच्याबद्दलचे गौरवोद्गार काढलेत. या संदर्भात तुमचं काय मत आहे?
कारण ज्यावेळेस भाजप सरकारने शिवसेना फोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस ज्यावेळेस त्यांनी फोडली त्यावेळेस या महाराष्ट्रातील देशातील सर्व जनतेला माहीत आहे की राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना कुणी केली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुणी वाढवली आणि अशा एवढ्या मोठ्या नेत्यांनी स्वतःच्या आयुष्यामधले 50 ते 55 वर्ष या समाजाच्या प्रगतीसाठी खर्च केले आणि अशा एका व्यक्तीवर जर अशा पद्धतीची वेळ येत असेल तर आपण कुठल्याही आमिषाला बळी न पडता ज्या ठिकाणी स्वाभिमान आहे, ज्या ठिकाणी निष्ठा आहे, अशा नेतृत्वाबद्दल राहिलं पाहिजे या उद्देशानं मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत राहिलो.
दुसरं, उद्या पवारसाहेब आल्यानंतर केज मतदारसंघातील अनेक मान्यवरांचा राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटामध्ये प्रवेश होणार अशी चर्चा आहे, नेमकं त्याबद्दल काय?
अनेकांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेल्या आहेत की आम्हाला पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करायचा आहे आणि जी काय या ठिकाणी भाजप विरोधी लाट संबंध देशामध्ये निर्माण झालेली आहे, कारण गेल्या 10 वर्षामध्ये भाजप या देशामध्ये आणि सत्तेमध्ये आहे आणि ज्या काही घोषणा देऊन ते सत्तेमध्ये आले त्याच्यापैकी एकही घोषणा किंवा एकही वचन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. उलट महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीनं राजकारण केलं ते या जनतेला आवडलेलं नाही. त्यामुळं याचा राग म्हणून यावेळेस भाजपच्या विरुद्ध सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये एक वेगळी जनभावना निर्माण झाली.
बीड लोकसभेच्या उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ उद्या माननीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवारसाहेब यांची सभा आहे. त्या सभेसाठी जयंतरावजी पाटील, राजेश भैया टोपे असे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. तरी त्या सभेसाठी अंबाजोगाई तालुक्यातील व बीड जिल्ह्यातील सर्व मतदार बहादर मतदारांनी सभेसाठी उपस्थित राहून एक सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे ही दाखवून देण्यासाठी सर्वांनी वेळेवर हजर राहावे अशी त्यांना विनंती करतो.